खरीपचा पीक विमा भरून झाला आहे, त्यामुळं आता फॉर्म भरला आहे म्हणून रिलॅक्स राहू नका. तर याच्या पुढे खूप महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे. जर नुसताच फॉर्म भरला तर त्याचा काही फायदा होणार नाही, कारण पीक पाहणी एक नवीन ऑप्शन ग शासनाने मागील दोन तीन वर्षापासून सुरू केला आहे. त्या पीक पाहणी ॲपमध्ये तुम्हाला नोंदणी करणं गरजेचं आहे. ती जर नाही केली तर या फॉर्म भरलेला काही फायदा होणार नाही. म्हणजेच भविष्यातील तुमचं जे काही नुकसान झालं, ज्यामुळे आपण पीक विमा भरतो, त्या नुकसानीचा तुम्हाला मोबदला मिळणार नाही. त्यामुळे आजच या पीक पाहणी ॲपमध्ये नोंदणी करून घ्या. तीच नोंदणी कशी करायची, ॲपमध्ये प्रॉपर डेटा कसा भरायचा, त्याबद्दल पूर्ण माहिती सांगणार हा व्हिडिओ. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. चला तर मग पूर्ण माहिती समजून घेऊया, पीक पाहणी ॲप काय आहे आणि ते कसे काम करतं आहे आणि त्याच्यामध्ये प्रॉपर डेटा कसा भरायचा. त्यासाठी सर्वात आधी तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये ई पीक पाहणी असं सर्च करून घ्या. त्याच्यामध्ये ग्रीन लोगो असणारा ई पीक पाहणी नावाचा ॲप दिसेल तुम्हाला. ते ॲप इन्स्टॉल करून घ्या मोबाईलमध्ये. इन्स्टॉल झाल्यानंतर ते लगेच ओपन करून घ्या. लक्षात घ्या, ओपन केल्यानंतर ते परमिशन मागतात. त्या सर्व परमिशन तुम्हाला अलाव करावेच लागतात. त्या परमिशन अलाव नाही केलं तर तुम्ही कॅपेबल नसता. त्याच्यामधील सर्वात महत्त्वाची परमिशन म्हणजे लोकेशन, कारण तुम्ही ह्या ॲपमधून जो फॉर्म भरताय तो फॉर्म फक्त तुम्ही त्या तुमच्या शेतातूनच भरू शकता, जिथून तुमचा गट नंबर आणि गाव असेल त्या गट नंबरच्या शेतामध्ये जाऊनच तुम्ही हा फॉर्म भरू शकता. त्यामुळे लक्षात घ्या, लोकेशन तुम्ही जे सिलेक्ट करताय तिथे तुमचं शेत असणं गरजेचं आहे. तुम्ही बाहेर गाव दुसऱ्या गावातून वगैरे फॉर्म भरू शकत नाही. ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला असे स्लाईड स्लाईड विंडो दोन तीन भेटतील, त्याच्यात पूर्ण माहिती आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता पूर्ण टर्म्स कंडिशन कशा आहेत. ते स्लाईड गेल्यानंतर शेवटच्या विंडोमध्ये तुम्हाला तुमचा विभाग जो आहे तो सिलेक्ट करा म्हणतात. तर तुमच्या जिल्ह्यानुसार जो विभाग असेल तो सिलेक्ट करायचा आहे. आता आपण पुणे घेतलेला आहे. ते घेतल्यानंतर पुढील मेन पेज ओपन होतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन करणं गरजेचं असतं. लक्षात घ्या, इथं मोबाईल नंबर तुमचा टाकून लॉग इन करावा लागेल तुम्हाला. तुमच्यावर जो चालू नंबर असेल तो टाका तिथं आणि ओ टी पीने लॉग इन करा. तुम्ही ओ टी पीने लॉग इन केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुम्ही गेल्या वर्षी जर सेम पीक पाहणी ॲपमधनं सेम मोबाईल नंबर वापरून जर फॉर्म भरला असेल तर तुम्हाला खातेदारांची नावं तिथं अशी डिस्प्ले होतील, जेवढे तुमच्या मोबाईल नंबरवर तुम्ही लिंक केले असेल. जर तुम्हाला अजून दुसरं कुठलं ते नको असेल आणि दुसरं ॲड करायचं असेल तर नवीन खातेदार ॲड करा म्हणून ऑप्शन आहे तिथं. त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढील माहिती भरायची आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा जिल्हा, त्यानंतर तालुका, त्यानंतर गाव अशा प्रकारे सगळं सिलेक्ट करायचं आहे.
सगळी गोष्टी सिलेक्ट झाल्यानंतर तुम्हाला पुढील ऑप्शनला नेक्स्ट या बटनाला क्लिक करायचं आहे, जो ॲरो आहे. त्याच्यानंतर इथे तुम्हाला पाच ऑप्शन आहेत ज्याच्या थ्रू तुम्ही नवीन खातेदार ॲड करू शकता. पण नाव वगैरे ॲड करण्यापेक्षा तुम्ही गट नंबर जर ॲड केलं तर लगेच खातेदार ॲड होईल, म्हणजे डेटा व्हेरीफाय व्हायला मदत होईल लवकरात लवकर. गट नंबरमध्ये तुम्ही सातबारा नंबर खाली टाक सर्च केला तर त्या सातबाराला किंवा त्या खाते नंबर म्हणजे आठाच्या नंबरला जेवढ्या लोकांची नावं आहेत शेतकऱ्यांची ती नावं खाली दिसतील. त्याच्यात तुमचं जे नाव असेल ते सिलेक्ट करा. ते सिलेक्ट केल्यानंतर त्याचा खाते नंबर तुम्हाला दाखवला जाईल. तिथं खाते नंबर ओके असेल तर तुम्ही नेक्स्ट करा. तिथे तुम्हाला एक मध्ये विंडो येईल ज्याच्यामध्ये तुमचा मोबाईल नंबर दाखवला जाईल, तोच रजिस्टर करायचा आहे का असं विचारलं जाईल. तुम्ही जर त्याला हो केलं तर त्यानंतर तुम्हाला तो नंबर तो त्या खातेदारासाठी रजिस्टर होईल. तुम्ही नोंदणी केलेला हा नंबर तुम्हाला मान्य आहे का असं विचारलं जाईल. त्याला तुम्ही येस करा, ग्रीनमध्ये हो करा, तेव्हा तुम्हाला पुढची विंडो ओपन होईल. ते झाल्यानंतर तुम्हाला त्या शेतकऱ्याचं नाव सिलेक्ट करायचं आहे आणि खाली फोर चार अंकी संकेतांक नंबर, तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही संकेतांक विसरलात या ऑप्शनला क्लिक केलं तर अशा प्रकारे तुम्हाला स्क्रीनवर त्याचा संकेतांक नंबर दिसणार आहे. हा तुमच्या मोबाईलला ओ टी पीच्या माध्यमातून येणार नाही आहे, तो फक्त स्क्रीनवर दाखवणार आहे. तोच नंबर घेऊन तिथं टाईप केल्यानंतर तुमची स्टेप कंप्लीट होणार आहे. आता तुम्ही होम पेजला आलेला आहात. या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचे ऑप्शन दिसत आहेत. त्याच्यातील पीक माहिती नोंदवा हा सेकंड नंबरचा ऑप्शन क्लिक करा. त्याच्यामध्ये पिकाची पूर्ण माहिती तुम्हाला भरायची आहे. सुरुवातीला याच्यामध्ये खाते नंबर विचारला आहे. जो तुम्ही आधी ज्या खातेदाराचं नाव सिलेक्ट केलं आहे त्याच्यामुळे तुमचा खाते नंबर ऑटोमॅटिक येईल. त्या खाते नंबरच्या खाली गट नंबर जो असेल म्हणजे सातबारा नंबर, जेवढे काय खाते नंबर सातबारा असतील ते खाली दाखवले जाईल लिस्टमध्ये. त्यातील एक सिलेक्ट करायचा आहे तुम्हाला. ते सिलेक्ट केल्यानंतर त्या सातबारा जो एरिया असेल हेक्टरमध्ये तो दाखवला जाईल. ते दाखवल्यानंतर तुम्हाला पिकाची पद्धत घ्यायची आहे, ज्याच्यामध्ये निर्बळ पीक म्हणजेच एक पीक किंवा मिश्र पीक असे ऑप्शन आहेत, ते घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर पिकाचं जे वर्ष आहे ते सिलेक्ट करा. संपूर्ण वर्ष आणि खरीप असे दोन ऑप्शन आहेत. तुम्ही खरीप भरता त्यामुळे खरीपच सिलेक्ट करा. त्याच्यानंतर पिकाचा प्रकार, याच्यामध्ये पीक हा ऑप्शन घ्या आणि खाली पिकाचे नाव जे आहे तुमचे जे आता तुम्ही पीक विमा लावलेला आहे, पीक विमा जो भरलेला आहे तुम्ही त्याच्यामध्ये जे पीक मेन्शन केलं आहे तेच निवडा. मग ज्वारी असो, सोयाबीन असो, जे असेल ते. खाली तुमचं जे माध्यम आहे, तुमची बागायत शेती आहे, कोरडवाहू आहे ते लिहा. त्याच्यामध्ये शक्यतो तुम्ही अन्य सिंचन इतर विहीर हा ऑप्शन जो आहे, अन्य सर्वे नंबरमधील विहीर हा ऑप्शन सिलेक्ट करा, ज्याच्यामध्ये तुमचं कोरडवाहूमध्ये ग्राह्य धरलं जाईल, म्हणजे तुम्ही दुसऱ्या कुठल्या तरी सर्वे नंबरमधील विहिरीचा वापर करता असा. आणि याच्या त्याच्या पुढील ऑप्शनमध्ये प्रवाही सिंचन किंवा अन्य माध्यम सिंचन हा ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करू शकता, जे तुमचं ॲप्लिकेबल असेल. त्याच्यापुढे पीक नोंदणीचा दिनांक, तुम्ही जो पीक विमा फॉर्म भरताना जो डेट टाकलेला आहे जून जुलै महिन्यातील जे पेरणी दिनांक, तो इथं टाकायचा आहे. आणि हे सगळं मेन्शन करून झाल्यावर प्रॉपर माहिती चेक करून घ्या आणि पुढे जा या बटनाला क्लिक करा. पुढील स्टेपमध्ये तुम्हाला छायाचित्र वन, छायाचित्र टू म्हणजेच फोटो फोटो काढायचे आहेत आपल्याला. दोन ऑप्शन आहेत, म्हणजे तुम्हाला तुमच्या पिकाचे दोन फोटो घ्यायचे आहेत. त्यातील छायाचित्र वन याला जर तुम्ही क्लिक केलं तर असं तुम्हाला मेसेज येऊ शकतो, ज्याच्यामध्ये क्लिअरली मेन्शन आहे तुमचं मध्यापासूनचं अंतर हे दोन हजार चारशे मीटरपेक्षा जास्त आहे, कृपया शेताच्या जवळ जा. याचा अर्थ तुमच्या गट नंबरपासून तुम्ही खूप लांब आहात, जेवढं अंतर दाखवलं तेवढं तुम्ही लांब आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला तिथं जाणं गरजेचं आहे शेतामध्ये. शेतात ज जेवढं तुम्ही शेतात जवळ जाल तेवढं ते अंतर कमी होईल. कमीत कमी अंतर असेल तुमच्यासाठी चांगलं आहे, म्हणजे ते प्रॉपर फॉर्म भरलं आहे असं होईल. जसं स्टार्टला आपण बोललो, तुमच्या लोकेशन ऑन पाहिजे. याला अजून एक कारण असू शकतं की तुमचं G P S location check करा तुम्ही मोबाईलमधलं ऑन आहे का. त्याचप्रमाणे तुमचा मॅप मॅप जे ॲप आहे ज्याच्यावर हे सगळं चालतं, गुगल गुगल मॅप, ते पण अपडेट आहे का चेक करा. ते अपडेट नसेल तर कधी कधी हा इश्यू इश्यू येतो. तुम्ही तुमच्या शेतात जरी असाल तर तुम्ही लांब आहे असं दाखवलं जातं. तर याला ओके करून तुम्ही तो दुसरा फोटो पण अपलोड करा. दोन्ही फोटो प्रॉपरली अपलोड झाले त्यानंतर तुम्ही ते सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्हाला प्रिव्ह्यू दाखवला जाईल. त्या प्रिव्ह्यूमध्ये सगळी माहिती बघून घ्या. सगळं ओके असेल तर ग्रीन बटन आहे पुढे, पुढे जा म्हणून त्या बटनाला क्लिक करा. त्या बटनाला क्लिक केल्यानंतर तुमची माहिती पूर्ण अपडेट होणार आहे. ती अपडेट झालेली माहिती तुम्हाला ॲपमध्ये बघता येणार आहे. पिकांची माहिती पहा या टॅबमध्ये तुम्ही क्लिक केलं तर ते रेड मार्कमध्ये तुम्हाला तिथं एक लाईन स्क्रोलिंग होताना दिसत आहे, ज्याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे ही माहिती पुढील अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही बदलू शकता. जर काय तुम्हाला चेंजेस करायचे असेल तर अठ्ठेचाळीस तासानंतर जर तुम्ही चेंज नाही केली तर ही माहिती फायनली सबमिट होणार आहे. त्यामुळे पुढे दोन दिवसात तुम्हाला जर काही डाऊट वाटला तर दुरुस्ती करा या ऑप्शन या टॅबला क्लिक करून तुम्ही त्या चेंजेस करू शकता जर काही वाटलं तर. जर नाही केलं तर ते ऑटोमॅटिक सबमिट होईल. म्हणजे दोन दिवसानंतर तुम्ही जर तिथं मेसेज आला की तुमची सबमिट झाले प्रॉपरली तर तुमचं काम संपलेलं आहे, म्हणजे तुमची पिकाची नोंदणी झालेली आहे. म्हणजे जे काय तुमचं दुष्काळ दुष्काळ निधीचे जे काय पैसे येतील पुढचे, ह्या खरीप हंगामाचे नंतर येतील पैसे पुढच्या वर्षी, मग त्यावेळेस हे सगळं चेक केलं जाईल. त्यामुळे लक्षात घ्या, या ॲपच्या माध्यमातून तुम्ही तुमची माहिती भरा. आणि याच प्रकारे अजूनही भरपूर तुमचे गट नंबर शेतकरी असतील, तुमचे मित्र असतील किंवा जवळचे नातेवाईक असतील ज्यांना जमत नाही, त्यांचाही तुम्ही तुमच्याच मोबाईल नंबरवरून भरू शकता. एकाच मोबाईल नंबरवरून तुम्ही अनेक लोकांचे फॉर्म भरू शकता. याच्यात याला काही लिमिटेशन नाही आहे.
त्यामुळे आता जी पूर्ण माहिती सांगितली याप्रमाणे लवकरात लवकर आपले पिकाची नोंदणी करून घ्या, म्हणजे पुढे येणारे काही अडचणींना तुम्हाला सामना करावा लागणार नाही. ही माहिती तुम्हाला आवडल्यास नक्की तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन नवीन अपडेट तुमच्याजवळ येत राहतील.